आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
रामकृष्ण हरी. आज एका वेगळ्या विषयावर तुमच्या समोर आलोय. साधारण 1.5 वर्ष उलटून गेलंय. कोरोनाचा हाकार आता शहरांपासून गाव वस्त्यापर्यंत येऊन ठेपलाय. खऱ्या अर्थानं शाळेमध्ये किलबिलाट करणारी आमची लेकरं गेल्या 1.5 वर्षापासून ऑनलाईन शिक्षण पद्धती या गोंडस नावाखाली घरातच शिक्षण घेत आहे. मोबाईलवरती अभ्यासाचे धडे गिरवत आहे. भविष्याचा ATM म्हणून त्या मुलांकडे पाहत असताना त्या मुलांच्या मनातील भावनांचा मनोमन विचार करून पहा. पालक म्हणून कधी विचार केलाय आम्ही? याच आपल्या लेकरांच्या मनातील अव्यक्त भावनांना वाट मोकळी करून देण्यासाठी आज तुमच्या समोर एक वेगळं पत्र घेऊन आलोय. कदाचित तुमच्याही मुलाचं आज पत्र आलंय, तुमच्याच मुलाचं. रामकृष्ण हरी. प्रिय आई बाबा, आज मला तुमच्याशी मनमोकळं बोलायचंय. तसं तर खूप दिवसांपासून ठरवलं होतं तुमच्याशी बोलावं, पण धीर होत नव्हता. पण आज वाटलं माझ्याच मनात ही खतखत आहे असं नाही, माझ्यासारख्या अनेकांच्या मनात हीच खतखत आणि हेच प्रश्न आहे. म्हणून आज खऱ्या अर्थानं तुमच्या लेकराच्या मनातील भावना या पत्राच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय बाबा. आई बाबा, सर्वप्रथम तुमच्या चरणावर साष्टांग माझा दंडवत. तुमच्यामुळेच आज मला हे जग पाहायला मिळालंय. आई बाबा, खऱ्या अर्थानं काय आनंदाचा दिवस होता ना तो. मी जन्माला आलो. पाचवी पूजनाच्या दिवशी मी पाळण्यात होतो. बोलताही येत नव्हतं, पण सारं समजत मात्र होतं. एक उबदार हात डोक्यावरून फिरायचा, कुणाचा मात्र ते कळत नसायचं, पण आज जाणवतं आईचाच हात होता ना तो. कधी कधी सुरकुटलेला हात माझा गाल ओढायचा असं जाणवायचं. आयुष्यभर काबाड कष्ट करून सुरकुत्या पडलेला बाबा तुमचाच हात होता ना तो. तुम्ही आले की कसला तरी वास यायचा बाबा, तेव्हा कळत नसायचं, पण आता कळते बरं. घामानं डबडबलेल्या तुमच्या सदऱ्याचाच गंध होताना होतो. मी 3 वर्षांचा झालो आणि चॉकलेट बिस्किटचा हट्ट धरायला लागलो. बाबा, तुमच्या खिशात पैसे नसायचे हो, तरी तुम्ही मात्र माझ्या प्रेमाखातर उधारीवर मला बिस्किट घेऊन द्यायचा. मी 5 वर्षांचा झालो आणि तुम्ही मला बालवाडीच्या वर्गात नेऊन बसवलं बाबा. पहिल्या दिवशी तर मी खूप खूप रडलो बाबा. हा इतर माझ्यासाठी दुपारपर्यंत शाळेत थांबून राहिली होती. हळूहळू मलाही सवय लागली आणि मी प्राथमिक शाळेत आलो. मला नेहमी वाटायचं आणि आजही वाटतं, देवबाप्पा तू खूप खूप उपकार केले रे माझ्यावर की मला असे देवासमान आईबाप दिले. मी क्रिकेट खेळताना साधी एक धाव काढली तरी तुम्ही आनंदानं टाळ्या वाजवायचात बाबा. खऱ्या अर्थानं मी ओबडधोबड गायलो तरी तुम्ही माझी तुलना चक्क लता मंगेशकर बरोबर करायचात बाबा. बाराखडी काढताना चुकलो तर माझा हात धरून शिकवायचा. मी जे जे करायचो त्याला तुमचा भक्कम पाठिंबा असायचा बाबा. विद्यालयात आलो, 5वी अ.
पण इथूनच माझा तो बाबा हरवलाय. हो, आज नक्कीच हरवलाय. कारण या पाचवीच्या वर्गापासून मी जे जे केलं त्याला पाठिंबा देणारा माझा लाडका बाबा आता माझ्या बौद्धिक पातळीचा मनाचा विचार न करता स्वतःची स्वप्न आता माझ्यावर लादू लागलाय. शेजारच्या बाळ्याबरोबर आता माझी तुलना करू लागलाय. अरे घोड्या, त्या बाळूला गणितात 90 मार्क आणि तुला 60च. पण बाबा, तुम्ही हे का नाही पाहिलं तो की मला इतिहासात 98% मार्क आणि त्या बाळूला फक्त 50 मार्क? हे का नाही पाहिलं बाबा? उत्तर मात्र हवंय बाबा. माझी सतत इतरांबरोबर तुलना करताना नकळतपणे आपल्या लेकराच्या मनात नकारात्मकतेचं बीज रुजलं जात आहे. हे का हो नाही कळालं तुम्हाला बाबा? माणसाचा पराभव पहिल्यांदा रणात नाही तर पहिल्यांदा मनात होतो, हे मानसशास्त्राचं तत्व पालक म्हणून कसं विसरलात हो बाबा? बाबा, अमेरिकेतील विद्यार्थी आज सर्वाधिक यशस्वी का आहेत माहिती आहे तुम्हाला? तिथं मुलं जन्माला घालण्या अगोदर पॅरेंटिंग म्हणजे आदर्श पालकत्व या विषयावर 3 तरी सेमिनार अटेंड करावेच लागतात. ते सर्टिफिकेट तिथे डिलिव्हरीसाठी अत्यावश्यक असतं म्हणे. आपल्याकडे ती गरजच नाही, कारण आपल्या घरात असणारे आजी बाबा चारित्र्य आणि चरित्र घडवण्याच्या संस्कारांचं बाळकडू देण्यास समर्थ आहेत खऱ्या अर्थानं. पण मूळ मुद्दा तर पुढेच आहे ना बाबा. बाबा, तिथं मुलांच्या 9व्या वर्षी प्रत्येक मुलाची ब्रेन टेस्ट केली जाते बाबा, तीही अगदी सोप्या पद्धतीने. एका खोलीत चेंडूपासून इंजेक्शन पर्यंत आणि स्वेटर पासून मोटर पर्यंत अगणित वस्तू ठेवल्या जातात आणि मुलांना गट करून आत सोडलं जातं. ज्याची जी आवड आहे त्या वस्तूजवळ तो मुलगा घुटमळत राहतो. जो जिथे सर्वाधिक वेळ घालवतो त्याच ठिकाणी पालकही पुढे त्याला त्या क्षेत्रात प्रोत्साहित करतात. म्हणून तर ती मुलं जगाच्या पाठीवर पुढे जातात ना बाबा. पण बाबा, शेजारच्या काकांनी सांगितलं इंजिनिअरिंगला स्कोप आहे, याला स्कोप आहे, त्याला स्कोप आहे, म्हणून पोटच्या गोळ्याच्या मनाचा त्याच्या आवडीच्या क्षेत्राचा विचार न करता दुसऱ्याच्या सांगण्यावरून स्वतःच्या मुलाला जर पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत असाल तर तो आपोआप मागेच येईल. हे साधं आणि सोपं गणित कसं हो समजत नाही बाबा तुम्हाला? तुम्ही म्हणता ना बाहेर मित्रासारखा काय भटकत असतो. अगदी सोपं उत्तर बाबा, आज तुम्ही मित्र म्हणून मला समजूनच घेत नाहीत. तुम्ही मला जर समजून घेतलं तर वचन देतो मी बाहेर भटकणार सुद्धा नाही हो बाबा. खरं सांगतो बाबा, राग येऊ देऊ नका, पण फक्त कपडे, दप्तर, वह्या, पुस्तके म्हणजे आदर्श पालकत्व नाही हो बाबा. तर आपल्या रक्ताच्या गोळ्याचं मन समजावून घेऊन त्याला योग्य दिशा देणं म्हणजे आदर्श पालकत्व. पण आज आपला मुलगा म्हणजे फक्त आपल्या अपेक्षांचं गोठडं ही संकल्पना रुजते का हो बाबा तुमच्या मनात? आज आजी आपल्या नेहमीप्रमाणे कोणालाही आशीर्वाद देताना नेहमी म्हणते ना, अष्टपुत्रवती भव.
आणि महागाईच्या काळात 8 पोरं नको ग बाई असं म्हणत आपण सारे आज असतो. पण अष्टपुत्र म्हणजे 8 पुत्र असावेत या मागे पूर्वीच्या काळी एक फार मोठं गणित दडलेलं असायचं बाबा. आर्थिक, सामाजिक, राजकीय, कला, वाणिज्य अशा नानाविध 8 क्षेत्रात 8 पुत्र असावेत ही त्यामागची त्या काळची धारणा होती बाबा. पण काळ बदलला, हम दो हमारे दो, आणि आता तर आणखीच काळ बदलला, हम दो आणि हमारा एक. संकल्पना बदलली पण अपेक्षा मात्र बदलल्या नाहीत. या 8ही गोष्टी आता एकाच मुलात पाहण्यास सुरुवात झाली ना बाबा. सचिनकडे पाहिलं की सचिन सारखं बन, कार्तिकी मैथिलीचं गाणं ऐकलं की तसं बन, अमिताभ प्रभातचा चित्रपट पाहिला की तसं बन, टाटा बिर्ला अंबानीच्या बातम्या वाचल्या की यांच्यासारखं बन. बाबा ही तर सारी वेगवेगळी माणसं आणि या साऱ्यांना तुम्ही माझ्या एकट्यात पाहताय बाबा. तुम्ही चुकताय असं खरंच नाही वाटत का हो बाबा तुम्हाला? अहो सचिनच्या वडिलांनी अमिताभ सारखं बन असा आग्रह धरला असता तर खरं सांगा सचिन तेंडुलकर क्रिकेटचा देव म्हणून घडला असता का बाबा? अमिताभच्या वडिलांनी टाटा बिर्ला सारखं बन असा आग्रह धरला असता तर आज अमिताभ शहनशाह असता का बाबा? त्याच्या वडिलांनी त्यांना समजून घेतलं नसतं तर आज त्यांच्याप्रमाणे बन असं तुम्ही तरी आज मला म्हटले असते का हो बाबा? मला ना सचिन सारखं बनायचंय ना अमिताभ सारखं बनायचंय. फक्त तुम्ही माझं मन समजून माझे आदर्श पालक व्हा, जेणेकरून मी जगाला ओरडून सांगेल बरं बाबा, मला ना सचिन सारखं बनायचंय ना अमिताभ सारखं बनायचंय, मला तर माझ्या बाबांसारखं बनायचंय, बाबांसारखं आदर्श व्हायचंय. पण मला फक्त माझे ते जुने हरवलेले बाबा हवेत, जे मला सायकलवरून पडल्यानंतर पुन्हा सायकलवर बसवायचे आणि म्हणायचे, तू चल रे गड्या, मी हाय तुझ्या पाठीशी. बाबा मी तुमचंच रक्त आहे हो, तुमच्या स्वप्नांना आकार देणारा तुमचाच लेक आहे हो. याच मातीत आईवडिलांसाठी सर्वस्व त्यागून वनवासाला जाणाऱ्या प्रभू रामचंद्रांचा वारसदार आहे हो. याच मातीत मात्या पित्यासाठी आयुष्य झिजवणाऱ्या शिवबांचा वारसदार आहे हो. फक्त बाबा तुम्ही माझे शहाजी राजे आणि आई तू माझी जिजाऊ हो ग. बाबा अपेक्षांचं गाठोडं दूर करून पाठीवर थाप टाकून तू चल रे पुड्या, मी हाय तुझ्या मागं गड्या असं म्हणणारे आणि चुकलंच तर खऱ्या अर्थानं कान पकडून समज देणारे ते बालपणीचे बाबा व्हा, हीच माझी अपेक्षा. पुन्हा ते माझे बाबा, फक्त आणि फक्त माझे बाबा व्हा. तुमचाच लाडका आणि आज्ञाधारक तुमचाच मुलगा. लक्षात घ्या, कदाचित हे पत्र तुमच्याही मुलाचं असू शकेल, यावर विचार करावा हीच अपेक्षा. कारण आपली मुलं ही फक्त भविष्यात आपल्याला सांभाळणारी ATM card नाहीत, तर खऱ्या अर्थानं उद्याच्या महासत्ता होणाऱ्या भारत मातेचा कणा आहेत. त्याच लेकरांचं मन समजून पालक म्हणून घ्यावं ह्याच अपेक्षेनं हा प्रपंच. रामकृष्ण हरी.